सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये काही दिवसापूर्वी विद्यार्थी वसतिगृहामध्ये गांजा आढळून आल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी कुलगुरूंच्या कार्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवले असून तिथे मोठा गोंधळ झाल्याचे दिसून आले.
आज आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून पुणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये आंदोलन करतोय. मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडतायत, तशाच घटना पुणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये पण घडलेल्या आहेत. तब्बल 15 दिवस होऊन देखील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात कुलगुरूंनी त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही. प्रकरण पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे पुणे विद्यापीठ कॅम्पस हा नशामुक्त कॅम्पस झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आज आंदोलन करतोय. कुलगुरू महोदयांना याच्या पूर्वी पण आम्ही बोललेलो आहे, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळं आज आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागतं.
तुम्हाला पोलिसांनी अडवलं का?
अडवलं ना, पोलिसांनी अडवलं. आम्ही शांततेत दरवेळी कुलगुरू केबिनच्या बाहेर आम्ही आंदोलन करत असतो आणि पण आज कुलगुरू महोदयांच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनाने आम्हाला इथं अडवलेलं आहे. प्रत्येक आंदोलन आम्ही कुलगुरू केबिनच्या खाली करतो. आज उन्हात आम्हाला आंदोलन करावं लागतंय आणि या सगळ्याचा आम्ही धिक्कार नोंदवतोय.